तर मित्रांनो, ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपचे mihir kotecha आणि शिवसेना ठाकरे गटाचे sanjay dina patil या दोघांमध्ये थेट लढत ही होणार आहे. तर आज मतदारसंघातील घाटकोपर भागात बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो हा पार पडला होता. त्यामुळे हा रोड शो कोटेचा यांच्यासाठी किती फायद्याचा ठरतो हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. पूर्वी पाहिलं तर या मतदारसंघामध्ये दोन एम फॅक्टर खूप महत्त्वाचा रोल निभावण्याची शक्यता आहे. मग ते कोणते, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर मुलुंड ते शिवाजीनगर मानखुर्दपर्यंत पसरलेल्या मतदारसंघात मराठी, गुजराती आणि मुस्लिम मतदार आहेत. तर या मतदारसंघात मानखुर्द गोवंडे भाग हा मुस्लिम बहुल आहे, तर घाटकोपरमधील गुजराती मारवाडी बहुल आहे आणि विक्रोळी, कांजूरमार्ग आणि भांडूपमधील मराठी भाषिक मतदार आणि मुलुंडमधील मिश्र लोकसंख्या आहे. तर इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या आकडेवारीनुसार सोळा लाखांहून अधिक मतदारांपैकी सात पॉईंट सहा लाख हे मराठी आहे, सुमारे अडीच लाख मुस्लिम आहे, तर एक पॉईंट शहाण्णव लाख गुजराती आहे, तर मारवाडी किंवा पारशी मतदार आहेत आणि उत्तर भारतातील एक पॉईंट त्र्याहत्तर लाख हे लोक हिंदी भाषिक आहेत. पण अशात मग या मतदारसंघात दोन एम फॅक्टर हे कोणते आहेत जे खूप महत्त्वाचे ठरणार आहेत याबद्दल बोललोत. खरं तर या मतदारसंघांमध्ये दोन एम फॅक्टर खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, ज्यातील एक एम फॅक्टर म्हणजे मराठी मतदार आणि दुसरा म्हणजे मुस्लिम मतदार. तर हे दोन्ही भाषिक मतदार उमेदवाराला तारू शकतात. त्यामुळे दोन्ही उमेदवारांनी या दोन्ही मतांवर लक्ष केंद्रित केलेले आहे. तर कोटेचा यांनी तर मराठी मतदारांना खुश करण्यासाठी जाहीरनाम्यात मुलुंडमध्ये टर्मिनस बांधणार असल्याचं म्हटलेले, कारण कारण या मतदारसंघातील मराठी लोकसंख्या कोकणात येत आहे, ज्या टर्मिनसवरून धावणारी कोकण एक्सप्रेस ही पहिली ट्रेन असेल अशी घोषणासुद्धा कोटेचा यांनी केलेली. इतकंच नाही तर पंतप्रधान मोदींचा घाटकोपरमध्ये रोड शो आयोजित करून मुलुंडमधील मतांचा खड्डा घाटकोपरमध्ये भरण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. तर शिवाजीनगर मानखुर्द या अल्पसंख्याक बहुल मतदारसंघावर शिवसेनेचे sanjay dina patil यांची भिस्त आहे. तर दोन हजार नऊमध्ये राष्ट्रवादीतून लढताना पाटील हे शिवाजीनगरमध्ये झालेले एक गठ्ठा मतदारसंघातून निवडून आले होते. तर याच भागात mihir kotecha यांच्या प्रचार सभांवर तीनदा दगडफेक ही झाली होती. तर कोटेचा यांनी शिवाजीनगर मानखुर्दमधील मानखुर्द वगळून शिवाजीनगर असे नामकरण करण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे तेथील वातावरण अधिक धार्मिक वातावरण बदलल्याचं चित्र पाहायला मिळते. तर मग अशात आता या मतदारसंघातील हा एम फॅक्टर नेमकं कुणाच्या पथ्यावर पडतो हे आता निकालानंतरच स्पष्ट होईल. अशात तुम्हाला काय वाटते, तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे की आढळराव पाटील यांमध्ये कोण बाजी मारणार आहे तर याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.